संसार संगे बहु पीडलो रे, कारुण्य सिंधू मज सोडवी रे, कृपा कटाक्षे सांभाळी दीना, तुझ वीण रामा मज कंठ वेना. श्रोते हो, करुणाष्टकाच्या या 34व्या श्लोकात समर्थ श्रीरामाच्या कृपा कटाक्षासाठी आर्तसाद घालीत आहेत. संसाराच्या मोहपाशात गुंतलेल्या जीवाला आपण कोणत्या मायेत गुरफटून गेलो आहोत हे शेवटपर्यंत कळतच नाही. या संसारात यातना खूप. आशा निराशेच्या हिंदोळ्यात हिंदोळा निराशेकडेच झुकलेला. सुखासाठी चाललेली धडपड केविलवाणी वाटावी इतके वाट्याला येणारे दुःख अधिक. माझे माझे म्हणून ज्यांना आपण कवटाळून बसलो ते त्यांचे त्यांचेच असतात याचा धक्का जास्त. मी मी म्हणता म्हणता आपली फजिती कशी झाली याची व्यथा कोणाला सांगता येणार नाही अशी. अशा या संसाराच्या संगतीत जीव पिडून जाईल नाही तर काय होईल? त्यामुळेच समर्थ म्हणतात, संसार संगे बहु पीडलो रे. आता या होरपळलेल्या जीवाला कोण सोडविणार? अर्थात कारुण्याचा सिंधू म्हणजे सागर असलेला श्रीरामच. मग त्याच्याचकडे याचना केली तर बिघडले कुठे? कारण ही सबळ आणि समर्थ असलेल्या श्रीरामाकडे केलेली याचना आहे, ती वाया जायची नाही याची समर्थांना खात्री आहे. त्याच विश्वासाने त्या रामाला ते कृपाकटाक्षे सांभाळी दीना, तुझवीण रामा मजकंठवेना असे विनवतात. श्रोते हो, भक्तासाठी आपल्या आराध्य देवतेवरचा ठाम विश्वास महत्त्वाचा असतो. हा विश्वास, ही श्रद्धा असेल तरच भक्त या भवसागरातून सुखरूपपणे तरून जातो. शिवाय या निस्सीम भक्तीमुळे भक्तावर प्रसन्न झालेल्या परमेश्वराची कृपाही जोडीला हवीच. परमेश्वराशिवाय क्षणभर सुद्धा जीवाला गमेना, कंठवेना एवढी आर्तता निर्माण झाली तरच परमेश्वर प्रसन्न व्हायचा. भक्तीची ही परमोच्च अवस्था आपल्याला या श्लोकात दिसून येते. म्हणून श्री समर्थ म्हणतात, संसार संगे बहुपीडलो रे, कारुण्य सिंधू मज सोडवी रे, कृपा कटाक्षे सांभाळी दीना, तुझ वीण रामा मज कंठवेना. जय जय रघुवीर समर्थ.